काल इंडिगोच्या मॅनेजमेंटनी जो खुलासा केला, क्लॅरिफिकेशन दिलं होतं, त्यामध्ये सांगितलं की आमचे काही ऑपरेशनल हॅझार्ड्स आहे त्याचा परिणाम झाला, काही टेक्निकल स्नॅग आहे, त्यानंतर हिवाळ्यातलं जो टाइम टेबल आहे किंवा शेड्यूल आहे ते बऱ्याच वेळा ऐनवेळी चेंज होतं, तेही एक कारण आहे. त्यानंतर हवामान खराब असणं किंवा पोषक नसणं हेही एक कारण आहे. त्याचबरोबर विमानांची गर्दी, त्याच्यामुळं सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ह्या सुरळीत होत नाही असंही म्हटलं. आणि महत्वाचं म्हणजे न्यू रोस्टरिंग रूल्स, जसं ते FTDLचं तुम्ही सांगितलं, तर ही सगळी कारणं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. पण विमानतळांवरती आपण जी गर्दी बघितली आणि जी गैरसोय झाली, ज्यामध्ये इंडिगोच्या मॅनेजमेंटनी अगदी जे सिनियर सिटीजन्स प्रवासी आहेत त्यांना ज्या सोयीसुविधा द्यायला पाहिजे अशा वेळी त्याही देण्यास नाकारल्या, किंवा काहींना साधं सॅनिटरी नॅपकिन्स नाही किंवा पॅड्स नाही मुलांना, किंवा त्यांचेच प्रवासी आहेत, त्यांचं एवढं महागडं तिकीट काढून ते तिथं आहेत, तर त्यांना काही नाश्ता दे किंवा पाणी दे अशाही सुविधा नव्हत्या. इंडिगोनं तिथं हात झटकलेले दिसले. मग देशातली एवढी मोठी एव्हिएशन कंपनी जर का आणीबाणीच्या प्रसंगी इमर्जन्सी वेळेमध्ये जेव्हा प्रवाशांकडे दुर्लक्ष करते तर काही दंडात्मक कारवाई होऊ शकत नाही का? इंडिगोला जाब विचारला जाऊ शकत नाही का की नाही केंद्र सरकारचा अशा वेळेस हात बांधले असतात, कारण परिस्थिती सुरळीत करणे म्हणजेच एव्हिएशन कंपनीलाच गळ घालणे असा विषय झालाय.
फार चांगला प्रश्न आहे आशिष. मी तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू देतो एक आपल्या सामान्य प्रेक्षकांसाठी ज्यांना एव्हिएशन मध्ये इंटरेस्ट तर आहे किंवा जे विमान प्रवास करतात वगैरे पण टेक्निकल गोष्टी माहीत नसतात, त्यांच्यासाठी मी सांगतो की एव्हिएशन हे क्षेत्र मी महाराष्ट्र टाइम्समध्ये 30 वर्षापूर्वी, 35 वर्षापूर्वी पहिल्यांदा जॉईन झालो, तेव्हा मराठीमध्ये महाराष्ट्र टाइम्सचे तत्कालीन संपादक जे होते त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे मराठीमध्ये पहिल्यांदा एव्हिएशन विषयक लेखन आपण केलं पाहिजे, रिपोर्टिंग केलं पाहिजे या उद्देशाने मी 15 एक वर्ष महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र टाइम्ससाठी एव्हिएशन कव्हर केलं. त्याच्यातून मला जे काही सगळे अभ्यास करायला मिळाला त्याच्यातून मी सांगतो तुम्हाला की एव्हिएशन हा अत्यंत technology driven, capital intensive, labour intensive आणि हाय स्किल इंटेन्सिव्ह असा सेक्टर आहे. म्हणजे मला वाटतं की आपले प्रेक्षक सुजाण आहेत, त्यांना मी काय म्हणतोय ते कळलं की त्याच्यामध्ये कसं आहे. आता तुम्ही बघा, एक केटरिंगचा व्यवसाय, हॉटेल मॅनेजमेंट व्यवसाय कसा असतो, तर लोक म्हणतात त्याबद्दल की तो कॅपिटल इंटेन्सिव्ह सुद्धा आहे, लेबर इंटेन्सिव्ह सुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला भांडवल सुद्धा खूप लागतं आणि कर्मचारी सुद्धा चांगले लागतात तर तुम्ही हॉटेल चालवू शकता. काही व्यवसाय असे असतात जे फक्त कॅपिटल इंटेन्सिव्ह असतात, त्याच्यामध्ये लेबरचा काही विषय नसतो. काही असे असतात ज्याच्यामध्ये लेबर जास्त महत्वाचं असतं, भांडवल फार नसतं. पण एव्हिएशन हा असा विषय आहे की ज्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी सुद्धा खूप लागते, भांडवल सुद्धा खूप लागतं, लेबरचा फार फार मोठा इश्यू आहे आणि बाकी सुद्धा सगळ्याच गोष्टी, म्हणजे it is a very high high level kind of business. त्यामुळे काय होतं की याच्यातली कुठलीही एक गोष्ट मागे पुढे जर झाली तर खूप वाईट परिस्थितीमध्ये आपण अचानकपणे जाऊ शकतो. कारण हवामानापासून, टेक्नॉलॉजीपासून, विमानांची देखभाल याच्यापासून ते स्टाफचं ट्रेनिंग, स्टाफची मॅनेजमेंट म्हणजे ह्युमन रिसोर्सची मॅनेजमेंट आणि या सगळ्याच विषयांमध्ये तुम्हाला परफेक्शन लागतं एव्हिएशनमध्ये. म्हणजे एकदा एक सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर पूर्वी म्हणाले होते एका प्रेस कॉन्फरन्समध्ये, मला आठवतं की there is nothing like 99% accuracy in aviation, everything has to be 100% accurate. तसं ते आहे की 99% लेवल सुद्धा चालत नाही, 100% लेवल लागते. तर तुमच्या प्रश्नाकडे त्यातून येतो की आता आपण बघा की मुंबई महापालिका कर्मचारी अनेक वेळा पूर्वीच्या इतिहासात आपण बघितलंय हे करताना, कव्हरेज करताना की त्यांचा संप हा बरोबर पावसाळ्याच्या आधी कसा होतो. एक पॉलिटिकल अँगल तुम्हाला सांगतो. पावसाळ्याच्या आधी सफाई कर्मचाऱ्यांचा संप होतो हे लक्षात घ्या. ते कसा होतो तर पावसाळ्याच्या आधी बरोबर कचरा साठायला सुरुवात होते आणि त्यावेळी जे काही आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात, बाकी सगळं होतं, तर ते कर्मचारी संघटनांना माहीत असायचं पूर्वीच्या काळाचं मी म्हणतोय की आपण यावेळी जर संप केला तर बरोबर प्रशासनावर दबाव पडेल. तसंच थोडंसं आता मी हे उदाहरण देतो की इंडिगोच्या लोकांनी जे काही केलेलं आहे, मी असा काही आरोप त्यांच्यावर करत नाही किंवा काही मुद्दाम त्यांनी केले असं म्हणत नाही, पण जुलैमध्ये आलेलं सर्क्युलर आहे की जे फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन बद्दलचं आहे, त्याच्याबद्दल त्यांनी 2-3 महिने जाऊन देऊन डिसेंबरचा काळ जो आहे, आणि तो क्रुशल मुद्दा मी तुम्हाला आता सांगतो की या काळामध्ये ख्रिसमसचा सीझन, हॉलिडे सीझन, लग्नाचा सीझन, देशभरात लग्नाचा सीझन आणि वर्षाच्या अखेर लोक सुट्ट्या घेतात, त्यामुळे त्यांचं ट्रॅव्हल हे प्रचंड वाढलेलं असतं आणि त्या सगळ्या बरोबरीनेच हवामानाचा प्रॉब्लेम दिल्लीसारख्या ठिकाणी फार असतो, कारण व्हिजिबिलिटी कमी होते, धुक्याचे प्रॉब्लेम येतात, बाकी सगळं होतं वगैरे, आणि त्याच्यामुळे दिल्लीपासून सगळीकडे निघणारी विमानं, परत येणारी विमानं याच्यामध्ये सगळा प्रॉब्लेम दरवर्षीच डिसेंबर महिन्यात असतो. तो काळ बघूनच त्यांनी बरोबर हे आता केलेलं आहे की कर्मचारी वर्क टू रूल करणार असं मला ते दिसतंय. त्याच्याबद्दल कोणी जाहीरपणे बोलत नाहीये किंवा त्याच्याबद्दल कोणी जाहीरपणे असं सांगणार नाही की आम्ही हे वर्क टू रूल केलंय, कारण सरकारने नियम घालून दिले त्याप्रमाणे आम्ही करतोय असं त्यांचं म्हणणं आहे. पण मला किंवा कोणी एव्हिएशन अभ्यासक असतील त्यांना स्पष्ट दिसतंय की डिसेंबरमध्ये बरोबर हे करणं म्हणजे सरकारवर दबाव येऊन आज जी देशभरातल्या 30-35 एअरपोर्ट्सवर टोटली केऑटिक परिस्थिती, आणि तुम्हाला मी कॅल्क्युलेशन सांगतो आशिष, की साधारणपणे 4.5 ते 5 लाख लोकांना अडकून पडावं लागलेलं आहे देशातल्या साधारण 14-15 मोठ्या एअरपोर्ट्सवर. याच्या व्यतिरिक्त छोट्या एअरपोर्ट्सवर तर आपल्याला आकडा माहितीच नाहीये.
बरोबर.
एक साधारण एअरबस A320 तुम्ही धरा किंवा बोईंग 737 धरा विमान, जे की सर्वात जास्त वापरली जाणारी मॉडेल्स आहेत भारतामध्ये, त्याची कपॅसिटी साधारण 180 ते 200 पॅसेंजरची असते. तर तुम्ही कॅल्क्युलेशन करा की साधारणपणे 1,500 ते 1,800 फ्लाईट कॅन्सल होणं याचा अर्थ साधारण 3 लाख प्रवासी ज्यांनी कदाचित 2 आठवडे आधी, 1 महिना आधी तिकीटं काढलेली आहेत, पैसे भरलेले आहेत हजारो रुपये, त्यांना असा अनुभव येतोय की आपण विमानतळावर गेलोय आणि आपली फ्लाईट रद्द झालेली आहे, आपल्याला आता काय करायचं समजत नाही. हे एक प्रकारे सरकारवर प्रचंड दबाव येण्यासारखी परिस्थिती त्यातून होऊन आज संध्याकाळी तो निर्णय झालाय की आम्ही flight duty time लिमिटेशनचा रूल जो आहे तो सध्या 10 फेब्रुवारीपर्यंत आम्ही स्थगित करतोय असं सरकारने सांगितलंय आणि त्याच्यामुळे बहुतेक इंडिगो आता परत नॉर्मलाइज करण्याकडे जाईल. याच्यातला दुसरा एक भाग, मी हे का बोलतोय त्याच्याबद्दल तुम्हाला एक दुसरं पूरक हे देतो माहिती, पुरावा असं म्हणून, की तुम्ही बघा की जे विमानतळावर कर्मचारी जे बॅगेज हँडलिंग वगैरे करतात त्यांना तर काय फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नाही आहे.
हं. हं.
पण तुम्ही दिल्ली विमानतळ बघा, गोवा विमानतळ बघा, हैदराबाद विमानतळ बघा आणि अन्य ठिकाणी कालपासून तुम्हाला असं दिसतंय की प्रवाशांचं बॅगेजच विमानातून उतरवून एअरपोर्टकडे आणण्यात आलेलं नाही.
हो.
हजारो लोकांना असा अनुभव येतोय की आपण जे बॅगेज चेक इन केलं ते बॅगेज परत येऊन आपल्याला जे बॅगेज क्लेम एरियामध्ये परत मिळालं पाहिजे ते सुद्धा मिळत नाहीये. याचा अर्थ हे केवळ वैमानिक आणि केबिन क्रू जो असतो, एअर होस्टेस किंवा अन्य यांच्यापुरता नव्हे, तर हे एक वायडर असं एक कोलॅप्स ऑफ सिस्टीम ज्याला म्हणता येईल तो झालेला आहे. आता याच्यामध्ये काही लोक असं म्हणतात की त्याच्यात सिस्टीम्स पण फेल झाल्या, सॉफ्टवेअर फेल झालं, कारण रोस्टरिंग सिस्टीम ही कॉम्प्लेक्स सॉफ्टवेअर असतं. तुम्हाला एक साधं उदाहरण मी देतो की मुंबईहून दिल्लीला एक विमान जर जाणार असेल सकाळी 9 वाजता, त्या 9 वाजता जाणाऱ्या विमानासाठी जे पायलट असतात, 2 पायलट प्रत्येक विमानामध्ये असतात, त्यातला एक पायलट कदाचित नागपूरहून मुंबईला येणाऱ्या विमानातून ते विमान घेऊन येतो, दुसरा कदाचित हैदराबादहून मुंबईला येणारं विमान घेऊन येतो. ते दोघे त्यांचं त्यांचं हैदराबादहून आलेलं किंवा नागपूरहून आलेलं विमान तिकडे सोडतात आणि दिल्लीला जाणाऱ्या विमानामध्ये जाऊन बसतात आणि ते दोघे मिळून विमान मुंबईहून दिल्लीला नेतात. असं इतकं कॉम्प्लेक्स रोस्टरिंग सिस्टीम असते ती, अतिशय कॉम्प्लेक्स सॉफ्टवेअर आहे त्याचं. ते सगळं सॉफ्टवेअर ह्या नव्या नियमांमुळे आम्ही चालवूच शकत नाही असा दावा इंडिगोनी ऑफ the record किंवा काही जाणकार जे आहेत त्यांच्या माहितीसाठी हा दिला असं मला कळलं दिल्लीमध्ये, की आम्ही गुडगावमध्ये त्यांचं ऑफिस आहे, तिथे त्यांनी सांगितलं की बघा हे सगळे नवे नियम आलेत, त्याच्यामध्ये आम्ही हे सॉफ्टवेअर कसं ऍडजस्ट करायचं, हे रोस्टरिंग म्हणजे वेळापत्रक सेट करायचं असतं, हे आम्ही कसं करायचं हे आम्हाला कळायला खूप वेळ लागतो आणि त्याच्यातून हा प्रॉब्लेम होतोय. मला असं स्पष्ट दिसतंय की त्यांनी आधीपासून तयारी केली नाही असं कदाचित असू शकेल, पण त्यांच्या दृष्टीने कॉस्ट कटिंग जे आतापर्यंत करू शकत होते, वैमानिकांकडून 10 तास दिवसाला किंवा 9 तास दिवसाला काम करून 6 दिवस काम आठवड्याचे करून घेऊ शकत होते, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊन त्यांचा कॉस्ट कटिंगचं मॉडेल कदाचित थोडंसं बिघडल्यामुळे त्यांनी ह्या गोष्टी करण्यात वेळ घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं झालंय. दुसरा शेवटचा या नॅरेशन मधला पॉईंट मी हा सांगू इच्छितो की सरकारचं धोरण हे सगळ्या स्टेक होल्डर्स जे कोणी आहेत, जे कोणी एअरलाईन आहेत, बाकीच्या कंपन्या आहेत, एअरपोर्ट ऑथॉरिटी आहे, बाकी आहेत, त्यांना सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन आपण एखादी नवीन नियम किंवा नवीन पॉलिसी आणतोय, त्या करत असताना आपण काय काय होऊ शकतं किंवा त्याची पूर्वतयारी झाली आहे का, आपल्याकडे पुरेसा वैमानिक स्टाफ आहे का, बाकीचा स्टाफ आहे का, हे लक्षात न घेता एकदम कुठलं तरी मॉडेल युरोपमध्ये चालतं किंवा अमेरिकेत चालतं म्हणून ते आपण इथे आणून लावू असं जे करण्यात आलं आहे ते पूर्णपणे फ्लॉप झालं आहे असं मी म्हणेन. आणि याच्यामध्ये एक किंवा दोन उदाहरण आपण देऊ की नोटबंदीच्या वेळी जसा केऑस झाला होता तसा तो काही काही प्रमाणात आहे, किंवा जीएसटी अचानकपणे लावल्यानंतर आणि आता 8 वर्षांनी त्याचे रेट बदलावे लागले, खाली आणायला लागले वगैरे, सगळ्यांना ते माहिती आहे कसा घोळ होता, त्याच्यात जसा केऑस झाला तसा तो आहे असं मी म्हणेन. म्हणजे सरकारच्या दृष्टीने सुद्धा हे नवीन नियम आणत असताना जे स्टेक होल्डर आहेत, जे एअरलाईन्स आहेत, बाकीचे आहेत, त्यांना विश्वासात घेणं, त्यांना विचारणं की आपण हा राजकीय भाग आहे, पॉलिटिकल पॉलिसीचा भाग आहे, की तुम्ही याच्यावर कसं हँडल करू शकाल, तुम्हाला हे ओके वाटतंय का वगैरे, त्याच्यावर अभ्यास करून मग व्यवस्थित ती पॉलिसी आणणं, असं सरकारच्या बाजूने झालेलं नाही. चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पक्षाकडे मोदी सरकारनी सिव्हिल एव्हिएशन खातं सोपवलेलं आहे. त्याचे नायडू हे जे मंत्री आहेत त्यांनी आता आज संध्याकाळी मीटिंग घेऊन फायनली सांगितलं की आम्ही हा नियम मागे घेतोय.
आणि राज्यमंत्री तुमच्या पुण्याचे आहेत ना?
हा, पुण्याचे मुरलीधर मोहोळ आहेत, पण ते आता मला माहित नाही ते कुठे आहेत किंवा ते या विषयावर काय बोलतायत का. पण नायडूंनी संध्याकाळी सांगितलंय की आम्ही हा आता विषय मागे घेतोय, म्हणजे परत एकदा रोल बॅक.